हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर काय चाललंय भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भाऊ बहिणींना आताच आमची पण जेवणं झाली हो का. घरात किती राडा केलाय पोरांनी माझ्या, भरपूर असा राडा आहे. उचलू उचलून नाकात जीव आलाय माझा नुसता. सारखं <clears throat> ही काढ किती त्यांनी राडा हायच मागं करून ठेवलेला भाऊ बहिणींनो. हे मायरी आणि समर्थ आपला एवढा काला एवढा राडा करते तर समर्थ तर आता पळतोय रांगतोय, त्यामुळं तर काय सांगायची गोष्ट नाही. धरून उभा राहतोय, चालतोय भावा बहिणीनं धरून. लय राडा रपाटा लय राडा रपाटा करताय. बेड कपाट उघडतो, कपाटातले कपडे काढतो. काय हो का आताच आताच म्हणलं स्वयंपाक करूस तर भावा बहिणी एक घरात कशाचं काय सुद्धा मी ठेवत नाही. तवर तर ह्यांनी स्वयंपाकाला बसली मायरान ती अख्खं घरभर राडा नुसता करून टाकते ती. लय राडा लय राडा रपाटा. तर चला म्हणलं भावा बहिणीनं बराच दिवस झाला आपण काय व्हिडिओवर एवढं लक्ष नाही. तर साधारणतः दहा पंधरा सोळा दिवस झालं आपलं काय व्हिडिओच नाही. तर मग व्हिडिओ नाही तर म्हणल्यानंतर म्हणलं त्या दिवशी बड्डेला पण व्हिडिओ बनवला होता भावा बहिणीनं, ती पण काय मायरोच्या पप्पाने टाकलेला नाही मी व्हिडिओ बनवलेला. तर काय ती व्हिडिओवर जास्त लक्ष पण देत नाही, तर जास्त ही पण नाही, मोबाईलवर त्यांचं ध्यान नाही, लक्ष देत नाही. तर घरात फक्त त्यांचं कामाला दोन दिवस कामाला जात्यात, कामाला गेलं की भावा बहिणीनं घरी येऊन ताईट होऊनच येतात. काय तुम्हाला सांगायचं आहे मग कशा त्यांच्या गोंधळात माझं पण व्हिडिओवर लक्ष म्हणजे असं व्हिडिओ बनवू वाटत नाही. तर मला कुठलं काय म्हणून लक्ष द्यायचं, लेकरांवर लक्ष द्यायचं का व्हिडिओवर लक्ष द्यायचं? त्यामुळं एक गोष्ट कुठली तर करावी लागते भावा बहिणीनं. एक म्हणजे व्हिडिओ चालू असलं तर लेकरांवरलं दुर्लक्ष कमी होतंय.
संपलेला आहे ह्याच्यातला.
तू काय करायला लागली या? हो का काय चाललंय बघा हिचं, काय करती आ? मुलकाचं भांडही पडलंय भावा बहिणीनं घासायचं. आणि पोरगी काय गप्प बस नाही, नुसता राडा रपाटा लावलाय तिनं, काय चालवलंय काय कळणार. एक करूस तर एक त्यांना वाढवून ठेवलेला आहेच या दोघांनी, तरी एक झोपलेला आहे. आता उठलंच त्याचं तर पाच मिनिटाची झोप आहे भावा बहिणीनं, पाच मिनिटाच नुसता झोपतोय. तर चला म्हणलं बऱ्याच दिवस झाला आपण काय व्हिडिओवर लक्ष देत नाही. मायरूज पप्पाचं तर काही लक्षच नाही व्हिडिओवर. तरी एक पोस्ट मी त्यांना टाकायला लावली, कोणी टाकली काय माहिती, त्यांनी टाकली का त्यांच्या आत्यांनी टाकली यूट्यूबला एक व्हिडिओ, त्याच्या बड्डेची एक व्हिडिओ टाकलाच नाही. बड्डेचा व्हिडिओ काढून ठेवलेला आहे तर ती पण भावा बहिणीनं व्हिडिओ सोडलेला नाही. तर ध्यान देईना आता व्हिडिओवर कमवण्यावर, काय त्यांचं डोक्यात काय डोक्यात नाही कुठलं काय त्यांना शॉक लागला भावा बहिणीनं, दारू प्यायचा शॉक आहे त्यांना. त्यामुळं काय आपण व्हिडिओ काढत बी नाही आणि त्यांच्यामुळं व्हिडिओवर माझं पण दुर्लक्ष होतं आहे. मी घरातलं करायचं, पोरांचं बघायचं का व्हिडिओवर लक्ष ठेवायचं, म्हणजे सुचत नाही काय. तसं बी ते दिवसभर कामाला गेलेलं असते ते, आज घरी ठेवून घेतलंय, आज उशीर लय झाला होता आणि डबा पण झाला केला नव्हता मी. रात्री त्यांनी लय गोंधळ केला मायरूच्या पप्पांनी, त्यामुळं काय मी व्हिडिओ काय बनवलाच नाही.
म्हणजे व्हिडिओचं जाऊ द्या, पण डबा काय सकाळी उठून केला नाही, उशीर झाला होता रात्री झोपायला म्हणल्यानंतर मी काय डबा उठून केलेला नव्हता. रात्री काय गोंधळ केला ते पण तुम्हाला सांगते भावा बहिणीनो. हो का, कामाला जाते ते कामाला जाते ते चार पैसे कमवायला, आपल्या घरादारात होत्याला परपंचात होत्याला म्हणून चार पैशाला जाते ते कमवायला. तर येताना फुल होऊन येते ते, दारू पिऊन येते ते फुल. मग रात्री भरपूर झाले वाटतं, कुठला मित्र होता, मित्राची पार्टी वगैरे काय तर होती वाटतं बड्डेची. तर त्या बड्डेमध्ये भरपूर असं त्यांनी शराब पिलं आणि घरी आल्यानंतर जेवल्या जेवता ताटा म्हणजे उभा पण राहायला येत नव्हतं त्यांना. जेवण एक म्हणजे एक अर्धीभर चपाती खाल्ली. मग त्यांना जी परत जी नंतर जी उलट्या जी व्हायला लागल्या, काय झोपूनच उलट्या करत होता, आका शर्ट भरवलेला, खाली झोपलं होतं भरपूर असे म्हणजे हे झालं त्यांना त्रास, पचली नाही दारू. मग मी म्हणते भावा बहिणीनो, एका त्यांनी मित्र असू द्या नाहीतर कोणी असू द्या, एखाद्याने दारू सांगितली म्हणून आपण ते किती बी प्यायचीच का फुकाट. मग त्यांना सांगितलं तरी भावा बहिणीनं कळलं नाही. मी भरपूर त्यांना सांगते, त्यांचं डोसक्याला लय ताप आहे. त्यात विषय असा आहे भावा बहिणीनं की घरातली जी माणसं आहे ती त्यांना काय त्यांचं पटत नाही दारू पिलेलं, आणि मला त्यांचं सोडा, मला पण पटत नाही त्यांचं दारू पिलेलं. दारू पिऊन आल्यानंतर भावा बहिणीनं आलं की शांतही बसावं, पण ती बसत नाही, तर उभा सुद्धा राहायला येत नाही. दोन चार मिनिट झोपेपर्यंत त्यांचा कालवा चालू असतो. मग पचत नाही भावा बहिणीनं, सहन होत नाही, तर आपल्याला त्या गोष्टीच्या नादी लागावं नाही असं मी म्हणत असते. आणि त्यांच्यामुळं तर भावा बहिणीनं खरं म्हणलं तर व्हिडिओवरनं दुर्लक्ष व्हायला लागले. आता आपले आपला फायदा किती लोकं घेतात हे पण त्यांना समजेना आणि काहीच कळेना, कसं त्यांना सांगायचं सांग. व्हिडिओ तर म्हणले आपला कुठं रोजचा तमाशा आपल्या व्हिडिओवर दाखवायचा म्हणून भाऊ बहिणी मी व्हिडिओ बी काढायचो ठेवलेला आहे. तर आता काय भाऊ बहीण आहे ती ती म्हणते ती की पैशासाठी ह्यांचे नाटकं चाललेले आहे ते. आता आमचा व्हिडिओ आता बरेच दिवस झाला आम्ही व्हिडिओ बनवत नाही म्हणल्यानंतर आता एका आय डीवरती व्हिडिओ येतात नंदाच्या आय डीवरती मायरेच्या पप्पाच्या नावाने. तर आता <clears throat> काय भाऊ बहीण म्हणते ते की पैशासाठी चालवलं आहे. भावा बहिणीनं पैशासाठी कोणी काय करत नसतं. आणि पैसा काय किती दिवसाचा पैसा असतो आ, पैशासाठी जरी केलं तर किती दिवसाचा पैसा असतो भावा बहिणीनं ती. त्यामुळे मी काय म्हणते, पैशासाठी आहे का तर खरं आहे. आमची जी रिअल लाईफ आहे ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, ते तुम्हाला खोटं वाटतं ती तुमचा प्रश्न राहिला. काय करते तू आ, ते तुमचा प्रश्न राहिला भावा बहिणींनो. आता का आमचं जे रिअल आहे ते तो तुम्हाला आम्ही दाखवत राहणार कायमस्वरूपी. आणि दाखवायचं तर तसं तर आमचं व्हिडिओ नसत्यात आहे, त्यामुळे तुम्हाला काय खरं आणि काय खोटं आहे तुम्हाला पण समजेना.
बसली मी आताच, मला हे राडा उचलायचा, राडा बघूनच अंगावर काटा येतो भावा. समर्थाचा बड्डे झाला बघा, ते बड्डे झाला आताच फुगं मीच फोडला हाताने मगाशी फुगं. मग कसं होतं बड्डे केल्या समर्थाचा आपला इथं साधा सिंपल आपला कसं आहे, आपली सासू वारली लय मोठा गाजा बाजा काय करायचा आहे आपल्याला. पण चार लोक बोलणारे असते ती, बघणारे असते ती, त्यांना वाटणार ते आता जरी यूट्यूबवर आम्ही व्हिडिओचा व्हिडिओ बड्डेचा व्हिडिओ जास्त लय मोठा केला असता तर काय म्हणले असते की ह्यांना आईचा गम आहे, आणि नसता केला तरी म्हणले असते ह्यांना एकुलती एक लेकरू आहे. त्या बड्डेसुद्धा केला नाही त्या लेकराचा. म्हणजे चौकडनं लोक बोलत असते ती भावा बहिणीनं. आता घरातलेच भावा बहिणीनं, आता सकाळी काय विषय झाला, रात्री त्यांनी उलट्याही केल्या, त्रास आम्हाला त्यांच्या बघून दिराने उलट्या केल्या, ती उलट्या करायला लागलं म्हणून जेवत्या ताटावरनं. तर चला जाऊ द्या, केलं तर केला. तर बारकी नणंद काय म्हणती, तू हितनं हाल, तुझा बेवऱ्या गुंडळ आणि तू हितनं जा. म्हणजे त्यांना जायला लावायचं, त्यांना बायका करायला लावायची ननंद. म्हणजे बाई नंदाचं काय म्हणणं आहे की ती तुझी तर तुझं बोरा विस्तारा गुंडळ आणि तिकडे चार बायका करून राहा. त्यांनी बायका केल्यानंतर मी कुठं जाव, माझी लेकरं कोण बघणार भावा बहिणीनं. कसं काय असं ना दारू पिऊन बघतोय ना आम्हाला माझा नवरा. तर ह्या गोष्टीवर तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही सांगा. आता बारकी ननंद माझ्या नवऱ्याला नवरा कराय बायका कर म्हणती आणि राहा म्हणती, आणि आम्ही कुठं जायचं सांगा तुम्ही. आता मी त्यांना तर काय बोलत नाही भावा बहिणींनो, त्या नंदाला मी बोलत नाही. तिथे भाऊ भाऊ बी बोलतो पण दारू पिऊनच तिथं भांडायला जात असतो. ती त्यांना भांडतात, ही यांना भांडतात. आपण नुसतं ऐकायचं. त्या दिवशी बी घरातनं बाहेर निघा असं विषय, दारातलं शेड नाव करून घेतलं आहे असताना, असं भरपूर गोष्टी ब ऐकायला भेटतात भावा बहिणीनं. मी तर काय या भांडणामुळं तर व्हिडिओ बनवत नाही. आणि मला वाटतं की कुठं भांडण आपलं जगाला दाखवावं, जग काय म्हणतं ह्यांचं खोटंच आहे. मग आमचं खरं आहे ते आम्ही सांगायला जातोय, पण माणसाला वाटतंय खोटं आहे. पण ठीक आहे भावा बहिणीनं, तुमच्यासाठी खोटं तर खोटं, पण ते आमच्या जीवाला माहीत आहे आमची खरी भांडणं असते ती. त्यामुळं तुम्हाला सांगण्यात काय अर्थ नाही. तुम्हाला खोटं वाटतंय तर खोटं, काय भावा बहिणीला खरं वाटतं तर खरं. मी खोटं बोलत नाही, मी स्वतः त्यांना जास्त बोलत नाही, कारण की बाया पाठीमागं जी भांडणं होऊन गेली त्या भांडणावरनं आपण काय त्यांना जास्त बोलत नाही. आता त्या दिवशी त्यांचा पायाला जखम झाली भावा बहिणीनो, म्हणजे पायाला हाडकाला जखम झाली, त्यांची हाडूक सरकलं होतं. आता कसं असतं, चार तोंड असते ते, चार तोंड माणसाची असते ती. काय म्हणतं माणूस एका तोंडाने म्हणतं बघा आमचं असं झालं तरी आम्हाला इथं कोणी बघितलं नाही. नाही बघितलं तर काय म्हणणार आम्हाला बघितलं नाही, बघायला जर गेलं तर त्याचं कोणी नाव घेत नाही. त्यामुळं भावा बहिणी जे आपलं काम आहे ते त्यांना मायरोच्या पप्पाला मी काय म्हणलं म्हणलं ही दुश्मनी आपली कायमस्वरूपी तुम्हाला ठेवायची असली तर ठेवा, पण गाडीवरनं पडले माणसाच्या सुखात नाही दुःखात तरी साथ द्यावी असं म्हणलं जातं. मग त्यांना बळबळ मी मायरोच्या पप्पाला त्यांच्या बहिणीला बोलायला लावलं होतं.
मग त्यांना ते दवाखान्यात घेऊन मला भांडत होते ती, मी नसतोच बोलत, मी अमकं करत नसतो, तमकं करत नसतो म्हणलं. असं ते म्हणलं, तुम्हाला दुश्मनी धरायची तर कायमची धरा म्हणलं, पण वाईट वेळेत तरी त्यांना तुम्ही साथ द्या. कोण आहे आपल्याशिवाय त्यांना तरी बघायला लाव त्यांना बोलायला लावलं मी त्या दिवशी. माझं काही यात चुकलं का तुम्ही सांगा. मा माझ्या मनात ह्यांच्या की म्हणजे कधी राग रोसवा बी आला नाही आणि कधी काय नाही. माझा कसा विचार करते ती मी त्यांच्याजवळ असं कसं का असं ना. आणि दुसरी गोष्ट तुम्ही म्हणचाल की बड्डे पोराचा झाला, पोराचा बड्डे झाला भावा बहिणीनं, त्यात पाहुणं होतं इथं, पाहुण्यापाशी त्यांना बड्डेला सांगितलं होतं. आणि तुम्ही म्हणचाल की इथं होती म्हणून त्यांना सांगितलं. <clears throat> तसं मोठ्या नंदाव्याला पण फोन केला होता, त्यांना पण फोन करून सांगितलं होतं बड्डेला या, पण त्यांची काय कामं लग्न फिग्न कोणाचं होतं त्यांचं, ते तिकडे गेली. बड्डेला काय त्यांना येणं झालं नाही. ते म्हणले आम्ही आधीमध्ये येऊ, तर ठीक आहे म्हणलं. पाहुण्याला फोन केला होता त्यांच्या मालकाला. तर चला, बारकी नणंद म्हणती लग्न करायचंय, लग्न करून राहा. पण ते हे विचार करतात का त्यांनी लग्न केल्यानंतर माझी लेकरं कोण सांभाळल, मला कोण सांभाळल. नुसती उचलायची जीवन लावायची टाळाला असं नसतं भावा बहिणीनं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी. मला भरपूर काम आहे हो का, घरात राडा पडलाय लई, भांडी फिंडी झाडून काढायचं आहे, बाहेर तितकीच भांडी पडल्यात, धुणं राहिलंय. आता पोरगं उठले की काय करू देत नाही, तोपर्यंत ते उठायच्या आधी म्हणलं भांडी धुणं करावं, पण त्यासाठी म्हणलं आधी व्हिडिओ काढावं. तर आतापासून भावा बहिणीनं माझं व्हिडिओ येतेल, तर व्हिडिओ बघा.